सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 428. माय बापा पुढे लेकराची आडी, आणि हे पाळी कोण लढे. माय बापा पुढे लेकराची आडी, आणि हे पाळी कोण लढे. सांभाळाजी माझी विषमी अनंता, जवळी अहंता अहेरुका. सांभाळाजी माझी विषमी अनंता, जवळी असता अहेरुका. अनेकाची चाले सत्ता मावरी, तुमची ते थोरी काय मग. अनेकाची चाले सत्ता मावरी, तुमची ते थोरी काय मग. तुका म्हणे आले दुरोनी जवळी, आता टाळाटाळी करू नये. तुका म्हणे आले दुरोनी जवळी, आता टाळाटाळ करू नये. माय बापा पुढे लेकराची आळी, आणि हे पाळी कोण लळे. अर्थ, महाराज लडीवाळपणे पांडुरंगाजवळ संवाद करत आहेत. आपल्या आईवडिलांजवळच लेकराने हट्ट करून मागावे, इतर कोण त्याची इच्छा पूर्ण करेल बरे? अहो देवा अनंता, माझ्या ठिकाणी जी काम-क्रोधाची विषमवृत्ती वाढली आहे ती तुम्ही नाहीशी करा. तुम्ही माझ्याजवळ असून माझा आहेर का करता? जर आमच्यावर दुसऱ्या कोणाची सत्ता चालेल तर मग तुमचा थोरपणा तो काय राहिला? देवा, मी खूप लांबून तुमच्याजवळ आलो आहे. मी फार दीर्घकाळ साधना केली आहे. आता आपण माझा उद्धार करण्यास टाळाटाळ करू नये. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 429. योग तप याची नावे गडित व्हावे अभिमाने. योग तप याची नावे गडित व्हावे अभिमाने. करणे हे हेची करा सत्य बरा व्यापार. करणे ते हेची करा सत्य बरा व्यापार. तरी खडे झार निघे भार देहाचा. तरी खंडे झार निघे भार देहाचा. तुका म्हणे माना मान हे बंधन नसावे. तुका म्हणे माना मान हे बंधन नसावे. योग तप याची नावे गडित व्हावे अभिमाने. योग तप याची नावे गडित व्हावे अभिमाने.
अर्थ योग म्हणजे काय? महाराज म्हणतात, आपण सर्वतोपरी देहाभिमान शून्य होणे यालाच तप आणि योग म्हणतात. जर तुम्हाला खरोखर परमार्थ कर्तव्य असेल तर तुम्ही हेच करा. हा उत्तम आणि खरा व्यापार आहे. असे केले तरच देहाचा बंध नाहीसा होईल व जन्ममृत्युरूपी झरा नाहीसा होईल. मान अपमानाचे बंधनच मनाला नसावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 430. करी संध्या स्नान वारी खाऊनिया अन्न. करी संध्या स्नान वारी खाऊनिया अन्न. तया नाही लाभ हानी आदा वेचही माणी. तया नाही लाभ हानी आदा वेचही माणी. मजुराचे धन विडा दोरीची जतन. तया नाही लाभा लाभ आदा वेचोनिया मानी. मजुराचे धन विळा दोरीची जतन. तुका म्हणे नाही आदिरासी देव काही. तुका म्हणे नाही आदिरासी देव काही. अर्थ महाराज सत्वगुणाबद्दल बोलताना असे सांगतात की जो मनुष्य रोज संध्यास्नान करतो तो जे पुण्य मिळवतो ते परान्न खाऊन तो घालवून टाकतो. अशा मनुष्याला काही लाभही होत नाही व त्याचे नुकसानही होत नाही. जमा खर्च बरोबर होतो. मजुराने मजुरी करून मिळवलेले सर्व धन खर्च होते आणि त्याच्याबरोबर फक्त विळा आणि गवत बांधण्याचा दोर एवढेच राहते. म्हणून ज्याच्यामध्ये अधीरपणा आहे त्याला देव प्राप्त होत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 431. वाखर घेऊन आले त्यासी तरवारे निहाले. वाखर घेऊन आले त्यासी तरवारे निहाले. नव्हे आमुचे उचित करुणी टाकावे फजित. नव्हे आमुचे उचित करून टाकावे फजित. अंघोळिया मोळी त्याशी काय सिले घोडी. अंघोळिया मोळी त्याशी काय सिले घोडी. नपुसकासाठी तुका म्हणे न लगे जेठी. नपुसकासाठी तुका म्हणे न लगे जेठी. वाखर घेऊन आले त्याशी तरवारे निहाले. अर्थ योग्य ठिकाणी योग्य उपाय करावा हे तत्व सांगताना महाराज एक उदाहरण सांगतात. कोणी एक सामान्य न्हावी एका शूर शिपायाच्या अंगावर हातात बस्तरा घेऊन धावला. तेव्हा शिपाई त्याच्यावर खड्ग घेऊन धावला.
त्यावर खरे म्हणणे शिपायाला असे सांगायला हवे, अरे शिपाया, त्याच्यावर तलवार घेऊन धावणे आवश्यक नाही. गप्प बस मूर्खा, काय गडबड लावली आहेस, अशा भाषणाने त्याला फजित करावे म्हणजे झाले. केवळ अतिरागाने खोट्यावर बोटे बोलणारा जो हिरडा, त्याचा प्रतिकार करण्यास शिपाई आणि घोडेस्वार काय करायचे आहे? नर्मदाच्या परिभक्तासाठी मल्लाची आवश्यकता नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 432. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया. मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया. सत्ता सकळ तया हाती माझी किव काकुळती. सत्ता सकळ तया हाती माझी किव काकुळती. तुका म्हणे ठेवी तैसे आम्ही राहू त्याचे इच्छे. तुका म्हणे ठेवी तैसे आम्ही राहू त्याचे. अर्थ महाराज भक्त म्हणून आपण काय करू ते सांगतात. हरीविषयी भक्ताच्या ठिकाणी असणारे प्रेम ही दोरी आहे आणि भक्त त्या दोरीने हरीला जिकडे ओढून नेतो तिकडे तो जातो. कारण भक्ताने पण देवाला आपले मन, काया आणि वाचा सर्वस्व अर्पण केले आहे. त्या देवाच्या हाती सर्व सत्ता आहे. त्याला माझी कीव येते असा तो असे ठेवील असे आम्ही राहू. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.